मित्रांनो, लातूर जिल्ह्यात पहिल्यांदाच सुधांशु राज खरे यांच्या बॉलिवूड सुफी नाईट्सचे सादरीकरण हॉटेल बार्सिलोना या ठिकाणी होणार आहे. लातूर शहरात बॉलिवूड सुफी नाईटचे सादरीकरण पहिल्यांदाच होत असल्याने संगीत रजनीचा आनंद घेणाऱ्या रसिकांसाठी ही एक मेजवानी ठरणार आहे. साधारणतः संगीत रजनीचा आनंद अनेकांनी अनुभवला असेल, परंतु इंडियन आयडॉल बनलेल्या सुधांशु राज खरे यांच्या हृदयस्पर्शी आवाजाची जादू आपल्या लातूर शहरामध्ये पहिल्यांदाच सादर होत आहे. Hotel Barcelona, railway station road, M S E B सबस्टेशनच्या बाजूला दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजल्यापासून हा जणू महोत्सवच सुरू होत असल्याने या संगीताचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी संगीत रसिकांनी तातडीने बुकिंग करून घ्यावी असे आवाहन संयोजक रोहित ब्रिजबासी यांनी केले आहे. या कार्यक्रमासाठी तिकीट दर सहा वर्षाच्या पुढील मुला मुलींसाठी सातशे नव्याण्णव रुपये, महिलांसाठी बाराशे नव्याण्णव रुपये, पती पत्नीसाठी दोन हजार चारशे नव्याण्णव रुपये. आणि विशेष म्हणजे संगीताच्या या आनंद महोत्सवासोबतच शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची मनमुराद सोय, पोटभर जेवण अगदी मोफत राहणार आहे. सहा वर्षापेक्षा कमी वयाच्या लेकरांसाठी मोफत प्रवेश आहे. त्याकरिता जास्तीत जास्त रसिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांनी केले आहे. हॉटेल बार्सिलोना लातूर शहरातील एक अद्ययावत आणि मनमुराद आनंद लुटण्याचं ठिकाण असल्याने अनेकांना हा कार्यक्रम आवडेल याचा विश्वास आहे.